विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आपण जी MPSC तसेच ज्या सर्व सरळसेवा परीक्षा आहेत त्यांकरिता जी सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा तिसरा व्हिडिओ आहे. याआधीच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण भूगोलाचे प्रश्न बघितले, त्यानंतर इतिहासाचे प्रश्न बघितले. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला सामान्य विज्ञानचे प्रश्न बघायचे आहेत. याआधीचे जे व्हिडिओ आहेत ते बघण्याकरता आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट दिले आहेत, त्यामध्ये जाऊन ते व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो वॉच करू शकता. आणि सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक बघा. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, रताळे हे एक भूमिगत संरचना आहे जी अन्न साठवते. या वनस्पतीमध्ये अन्न कोठे तयार होते असा हा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आहे. लक्षात घ्या, याचे दोन पार्ट आहे, अन्न साठवते कुठे आणि अन्न कुठे तयार करते. तर प्रश्न काय विचारला आहे, अन्न कुठे तयार करते, तर याचं जे योग्य उत्तर असेल ते पान असेल. आणि रताळे त्याच्या मुळात अन्न साठवते, परंतु त्याचे अन्न जे आहे ते पानात तयार होते. त्यामुळे परीक्षेत जर प्रश्न आला तर कन्फ्युजन होऊन देऊ नका. अन्न कुठे साठवते तर मुळामध्ये, आणि अन्न कुठे तयार होतं तर पानामध्ये, हे लक्षात असू द्या. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, डॅडॅश हे खोकला आणि शिंका येणे यासारख्या अनैच्छिक क्रिया नियंत्रित करते. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मेडुला. मेडुला हा मेंदूचा सर्वात खालचा भाग आहे आणि तो विद्यार्थी मित्रांनो खोकला आणि शिंका येण्यासारख्या अनैच्छिक क्रिया नियंत्रित करते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, हुकचा सिद्धांत खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर लक्षात घ्या, द्रायुदाब म्हणजे फ्लुइड प्रेशर, स्थितिस्थापकता म्हणजे इलॅस्टिसिटी, किरणोत्सारिता की यापैकी काहीही नाही. तर हुकचा जो लॉ आहे, थोडक्यात हुकचा लॉ काय सांगतो, जर आपण फिजिक्स जर शिकला असेल किंवा विज्ञान जर शिकला असेल तर तो काय सांगतो, stress is directly proportional to strain, हा हुकचा लॉ आहे. म्हणजे हा जो लॉ आहे तो थोडक्यात इलॅस्टिसिटीचा लॉ आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या. जेव्हा पदार्थातील विरूपण निर्माण करणारे बल काढून टाकले जाते तेव्हा विरूपित भौतिक पदार्थ त्याच्या मूळ स्वरूपात आणि आकारात परत येण्याची क्षमता म्हणजे स्थितिस्थापकता आहे. यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणता येईल, जर तुम्ही एका बॉडीवर फोर्स लावला, एखादी कोणतीही बॉडी ती इलॉंगेट झाली, परंतु तुम्ही जो फोर्स आहे तो काढून टाकला तर ती तिच्या मूळ रूपात येत असेल तर ही जी प्रॉपर्टी आहे त्याला आपण इलॅस्टिसिटी असे म्हणतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, क्वेश्चन क्रमांक 4, आयोडीन चाचणी डॅडॅश उपस्थिती तपासण्यासाठी वापरली जाते. ऑप्शन आहेत कोलेस्ट्रॉल, मेद, प्रथिने की कार्बोदके. तर ही जी आयोडीन चाचणी आहे ती विद्यार्थी मित्रांनो कार्बोदके किंवा कार्बोहायड्रेट्स उपस्थिती तपासण्यासाठी वापरली जाते. तर आता कार्बोदकेविषयी माहिती घेऊयात. कार्बोदके हे सेंद्रिय संयुग आहेत ज्यात कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे प्रमाण 1:2, 2:1 असे आहे. कार्बोदकांचे तीन प्रमुख गटांमध्ये वर्गीकरण केले जाते. पहिला आहे मोनोसाकेराइड्स, त्यानंतर ओलिगोसाकराइड्स, त्यानंतर तिसरा प्रकार आहे पॉलिसाकराइड्स.
तसेच आयोडीन चाचणीमध्ये जर नमुन्यामध्ये कार्बोदके असतील तर पोटॅशियम आयोडीनच्या काही थेंबासह नमुना निळ्या काळ्या रंगामध्ये परिवर्तित होतो, हे देखील लक्षात असू द्या. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक 5, पेशी विभाजनाच्या कोणत्या अवस्थेमध्ये G1 टप्पा, S टप्पा आणि G2 टप्पा आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे तुम्ही ऑप्शन बघू शकता. याचा जे राईट आन्सर आहे ते आहे आंतरप्रवस्था म्हणजेच इंटरफेजमध्ये आपल्याला G1 टप्पा, S टप्पा आणि G2 टप्पा विद्यार्थी मित्रांनो बघायला भेटतो. अधिकची माहिती, आंतरप्रवस्था हा पेशी विभाजनातील शेवटच्या कालावधीपासून पुढील पेशी विभाजनाच्या सुरुवातीचा कालावधी असतो. पेशी चक्राच्या एकूण वेळेच्या जवळपास 95% वेळ आंतरप्रवस्था घेतात. आंतरप्रवस्थेदरम्यान पेशी पुढील विभाजनासाठी स्वतःला तयार करतात, त्या आकाराने वाढतात. तर आंतरप्रवस्थेमध्ये पेशी सर्वात जास्त चयापचय क्रियाशील असतात. आंतरप्रवस्था या 3 टप्प्यात विभागली आहे. G1 टप्पा, सूत्री विभाजनानंतरचा प्री DNA संश्लेषित टप्पा किंवा पहिला आंतरटप्पा याला म्हटलं जातं. त्यानंतर दुसरा आहे S टप्पा, ज्याला संश्लेषित टप्पा म्हणतात. आणि तिसरा जो आहे तो आहे G2 टप्पा, ज्याला सूत्री विभाजनाआधीचा संश्लेषणानंतरचा टप्पा किंवा द्वितीय अंतरटप्पा असे देखील म्हटले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण सामान्य विज्ञानचे महत्त्वपूर्ण 5 प्रश्न आणि त्याची अधिकची माहिती देखील बघितली. 5 प्रश्न जरी बघितले परंतु अधिकच्या माहितीनुसार याच्यात 10-15 प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तयार होऊ शकतात. असेच जर दैनंदिन तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच सामान्य ज्ञान स्पेशल MCQ पाहिजे असेल तर 4240 प्रश्न आहेत, 149 प्राईज आहे. स्क्रीनवर ज्या डिटेल दिल्या आहेत ते सर्व तुम्हाला प्रश्न या ठिकाणी भेटून जाईल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपल्याला चालू घडामोडी पाहिजे असेल तर त्या देखील आहे आपल्याकडे. जानेवारी ते डिसेंबर 2023 3000 प्रश्न 99 रुपयामध्ये. जानेवारी ते जून 2024 2000 प्रश्न आहेत, प्राईज आहे 49. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर पेमेंट करा आणि याच नंबरवर स्क्रीनशॉट शेअर करा. तसेच आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आवर्जून विद्यार्थी मित्रांनो एक लाईक करा. तुमच्या एक लाईकने आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच नवीन नवीन कंटेंट आपल्यापर्यंत तयार केलं पाहिजे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.